देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
हिंगोलीतील वसमत तालुक्यातील टेंभुर्णी येथे कालच्या जोरदार पावसामुळे पूर परिस्थिती निर्माण झाली असून गावात पाणीच पाणी पाहायला मिळत आहे. अशा पूर परिस्थितीतील काल शेतकरी सुभाष बाबुराव सवंडकर हे बैल पोळ्यानिमित्त बैलाच्या खांदा मळणीसाठी शेताकडे जात असताना टेंभुर्णी कुडाळा रस्त्यावर पुराच्या पाण्यात वाहून त्यांचा मृत्यू झाला. मयत सुभाष हे सकाळी 10च्या सुमारास शेताकडे निघाले होते, पण टेंभुर्णी कुडाळा रस्त्यावर पूल नसल्यामुळे पाण्याचा अंदाज न लागल्याने पुरात वाहून त्यांचा मृत्यू झाला. वेळोवेळी मागणी करूनही टेंभुर्णी कुडाळा रस्त्यावर पूल बांधण्यासाठी प्रशासन लक्ष देत नाही अशी गावकऱ्यांनी माहिती दिली आहे.
हा दोन गावाला जोडणारा कुडाळा रस्ता आहे. दोन गावाला जोडणारा हा रस्ता आहे. इथून कुडाळा 2 किलोमीटर अंतर गाव आहे. इथं नेहमी शेतकऱ्याला जाण्यासाठी गावातील अर्ध्या लोकांची जमीन या साईडला आहे. त्यामुळं या पुलावर फक्त पाणी आलं, पुरा पाणी आलं, पाऊस पडला की पुराचं पाणी येते आणि यामुळे शेतकऱ्याला इकडे तिकडे जाता येत नाही. वेळोवेळी इथं मागणी केलेली एसी पुलाची, पण आतापर्यंत कुणी याकडे लक्ष दिलेलं नाही. फक्त इलेक्शन आलं की आपलं मुरुम टाकायच्या, नळ्या टाकायच्या, पाऊस आला की परत ते वाहून जाणार, असा प्रकार हे आतापर्यंत झालेला आहे. आज या पुलामुळे एक आमच्या टेंभुर्णी गावातील एका युवकाचा जीव गेलेला आहे.
नाव नाव
त्या इथं युवक वाहून गेलेला आहे, तो सुभाष सवाणकर. त्यामुळं प्रशासनाला आमची विनंती आहे की होईल तेवढं ते लवकरात लवकर इथे एसी पूल बांधून द्यावा शेतकऱ्यासाठी.
DPA न्यूजसाठी प्रतिनिधी शिवराम कदम, हिंगोली.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.